जेवण म्हटलं की भात हवाच, तुम्हालाही असंच वाटतं का? अहो पण मग वजनाचं काय? कारण वेट लॉसचा नुसता मुद्दा जरी काढला तरी भात सोडा असा सल्ला दिला जातो. आज आपण हाच सल्ला, हाच दावा पडताळून पाहणार आहोत आणि तोही अगदी तपशीलवार. नमस्कार मंडळी, मी सिद्धी आणि मी आपल्यासाठी घेऊन आली आहे loksatta विशेष सिरीज Jar Tar Chya Gosht. या सिरीजमध्ये आपण आरोग्यविषयक अनेक ट्रेंडिंग प्रश्न तज्ज्ञांच्या माहितीनुसार सोडवून घेणार आहोत आणि आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत की भात सोडल्यामुळे वजन खरंच कमी होतं का, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते का आणि एकूणच भात आणि वजन याचा काही संबंध आहे का? तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मंडळी, तांदूळ हा अनेक देशांमध्ये मुख्य आहार, स्टेपल फूड म्हणून ओळखला जातो. म्हणजे काय, तर रोजच्या आहारामध्ये तांदळाचा समावेश असतोच. अगदी आपल्या भारतातलंच बघितलं तर कोकण किनारपट्टी झाली किंवा दक्षिण भारतात जरी बघितलं तरी भात हा प्रत्येक आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. आता अर्थात हा तांदूळ आपल्याला कार्ब्स पुरवतो, याच्यामुळे आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण व्हायला मदत होते, फायबर मिळतं. हे सगळं जरी खरं असलं तरी अधिक प्रमाणात भातावरती अवलंबून राहणं हे निरोगी आयुष्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी कुठेतरी धोकादायक ठरू शकतं. याचं एक कारण म्हणजे तांदळामध्ये इतर पोषक तत्वांच्या, जी खरं तर आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहेत, त्या तत्वांच्या तुलनेने स्टार्चचं प्रमाण जास्त असतं. यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढण्याचा धोका असतो आणि अर्थातच तांदळामुळे कॅलरीजवर होणारा परिणाम आपण सर्वश्रुत आहोत. आता हे सगळं ऐकल्यावर आपल्याला असाही प्रश्न पडू शकतो की म्हणजे आपण भात आपल्या आहारातून पूर्णपणे वगळायचा का? तर या प्रश्नाचं उत्तर आपण अगदी साध्या सोप्या उदाहरणातून समजून घेऊया. समजा एक प्रयोग म्हणून आपण 30 दिवसांसाठी म्हणजे एक महिनाभर भात आपल्या आहारातून पूर्णपणे वगळला तर काय होईल? आपण तज्ज्ञांकडून आता ह्याचं उत्तर ऐकूया. आम्ही श्री बालाजी ॲक्शन मेडिकल इन्स्टिट्यूटच्या मुख्य पोषण तज्ज्ञ प्रिया वर्मा यांच्याशी संवाद साधला. यावेळी प्रिया वर्मा यांनी the Indian एक्सप्रेसला दिलेल्या माहितीनुसार जेव्हा एका महिन्यासाठी आपण भात पूर्णपणे सोडून देतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये घेणारं कॅलरीजचं इंटेक हे कमी होतं आणि अर्थात याचा परिणाम आपल्या वजनावर सुद्धा होत असतो. भातामध्ये किंवा तांदळामध्ये असलेले उच्च कार्बोहायड्रेट आपल्या शरीरामध्ये जाण्याचं प्रमाणही कमी होतं आणि याच्यामुळे रक्तातील जी साखरेची पातळी आहे, जे ग्लुकोज आपण म्हणतो, ती रक्तातील साखरेची पातळी सुद्धा नियंत्रणात राहू शकते. वरिष्ठ आहार तज्ज्ञ रिया देसाई यांनी सुद्धा असं म्हटलंय की भात एक महिनाभर सोडून दिल्यामुळे आपल्या शरीराचं आपलं वजन कमी होण्यामध्ये मदत होऊ शकते. मात्र असं करताना आपल्याला भाताचा पर्यायी असणारं एखादं तृणधान्य आपल्या आहारात समाविष्ट करणं गरजेचं आहे. रक्तातील साखरेची पातळी कमी करायची असल्यास आपल्याला भात सोडून देणं हे एक आरोग्यदायी वरदान ठरू शकतं, याला रिया देसाई यांनी सुद्धा अनुमोदन दिलेले. म्हणजे आता एक गोष्ट तर स्पष्ट झाली आहे की आपण जर एक महिनाभर भात सोडला तर याचा परिणाम आपल्या वजनावरती दिसून येईल.
हा परिणाम वजन कमी करण्यासाठी लाभदायक असू शकतो. मात्र आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे आपण ज्या कालावधीमध्ये भात बंद करणार आहात त्या कालावधीमध्येच हा परिणाम राहू शकतो. म्हणजे त्यानंतर जर आपण अधिक प्रमाणात भाताचं सेवन सुरू केलं तर पुन्हा एकदा आपल्या शरीरात कॅलरीज वाढणार, वजन वाढणार आणि हाच नियम रक्तातील साखरेच्या पातळीला सुद्धा लागू होतो. आपण जेव्हा भाताचं सेवन बंद केल्यानंतर पुन्हा एकदा सेवन सुरू करतो तेव्हा रक्तातील साखरेची, ग्लुकोजची पातळी ही कमी अधिक होऊ शकते. त्याच्यामुळे असा तडकाफडकी निर्णय घेण्याच्या आधी आपण आपल्या आहार तज्ज्ञांशी संवाद साधून या भात न खाण्याच्या निर्णयाचे फायदे आणि तोटे हे दोन्ही समजून घ्यायला पाहिजेत. आतापर्यंत आपण फायदे पाहिले, आता भात सोडून देण्याने आपल्या शरीराचं काय नुकसान होऊ शकतं तेही जाणून घेऊया. भात न खाल्ल्याने होणाऱ्या नुकसानांपैकी सगळ्यात महत्त्वाचं नुकसान म्हणजे आपल्या शरीराला भाताच्या माध्यमातून जे फायबर मिळत होतं ते आता कमी प्रमाणात मिळू लागतं. फायबरच्या अभावी आपल्या पचन प्रक्रियेवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो, आतड्यांच्या हालचालींवर परिणाम होऊ शकतो आणि यामुळे अनेकदा पोट फुगणं किंवा बद्धकोष्ठसारखे त्रास होऊ शकतात. दुसरा एक महत्त्वाचं नुकसान म्हणजे मी सुरुवातीलाच नमूद केलं, तांदूळ किंवा भात हे उच्च कार्ब्स देणं बंद केलेलं आहे आणि दुसरा कुठलाही पर्यायी कार्ब्सचा स्रोत सुद्धा तुम्ही वापरत नाही आहात, तर यावेळी अर्थातच शरीरातील ऊर्जा कमी होऊ शकते आणि आपल्याला कुठेतरी कमकुवतपणा सुद्धा जाणवू शकतो. आणखीन एक महत्त्वाचं नुकसान म्हणजे जेव्हा आपल्या शरीरामध्ये हे कार्ब्सचं प्रमाण कमी असतं तेव्हा ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रथिनं जी स्नायूंमध्ये असतात त्यांचा वापर केला जाऊ शकतो. म्हणजे जो फायदा आपण या आधी बघितला की भात कमी केला तर वजन कमी होणार, तर हे अनेकदा यामुळे उद्भवतं की आपलं शरीर हे भात कमी केल्यावर किंवा कार्ब्सचा सोर्स बाजूला झाल्यावरती स्नायूंमधलं प्रथिनं वापरतो, स्नायूंमधली ऊर्जा वापरतो आणि यामुळे कुठेतरी आपले स्नायू कमकुवत होऊ शकतात आणि आपल्याला कुठेतरी वजन कमी झालंय असं भासू शकतं. वोकार्ट हॉस्पिटलच्या आहारतज्ञ रिया देसाई यांनी सुद्धा असं सांगितलंय की तांदूळ हा बी जीवनसत्व याच्याबरोबर अनेक खनिज, कार्बोहायड्रेट्स, फायबर यांचा एक उत्तम स्रोत आहे आणि याची आपल्या शरीराला आवश्यकता असते. त्यामुळे तडकाफडकी आपण भात बंदच केला असा निर्णय घेण्याच्या ऐवजी भात प्रमाणात खाऊन आपलं आरोग्य स्थिर ठेवू शकता. भात खाताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. या टिप्स जर आपण लक्षात ठेवून पाळल्या तर कदाचित याचा फायदा आपल्या शरीराला होऊ शकतो. तज्ज्ञांच्या माहितीनुसार आपण दिवसभरामध्ये अर्धा कप ते 1 कप भाताचं जर सेवन योग्य पद्धतीने केलं तर याचा आपल्याला अपाय होण्याची शक्यता ही कमी असते. भात खाताना लक्षात ठेवायची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हीच की आपल्याला प्रमाण पाळायचंय. आपण जेव्हा भात खातोय तर केवळ भात न खाता त्याच्याबरोबर आपण फायबर किंवा प्रथिनं यांची सुद्धा जोड द्यायला हवी. मग हे फायबर आपल्याला कशातून मिळेल? भाज्या असतील, बिया असतील, डाळी असतील, डाळींमधून आपल्याला उत्तम प्रमाणात प्रथिनं मिळू शकतात आणि याचा एकूण परिणाम हा आपल्या चयापचय प्रक्रियेला सुदृढ ठेवण्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. यासाठी एक सोपा नियम आपण पाळू शकता, तो म्हणजे क्रम.
आपल्या आहाराचा क्रम आपण निश्चित करायचा आहे. यामध्ये समजा जर तुम्ही जेवणाला सुरुवात करताय तर सुरुवातीला जर आपण एक कपभर सॅलेड खाल्लं तर यातून छान आपल्या पोटाला हवं तेवढं आवश्यक फायबर मिळू शकतं. फायबरचं प्रमाण पोटामध्ये असल्यामुळे पोट जास्त वेळ भरल्यासारखं वाटतं, सततची जी भूक लागते त्याचं प्रमाण कमी होतं आणि अर्थातच याच्यामुळे आपलं भाताचं प्रमाण सुद्धा मर्यादेमध्ये राहण्यास मदत होते. मात्र आता हेही लक्षात घ्या, जर एखाद्या विशिष्ट आरोग्यविषयक चिंतेमुळे, काळजीमुळे, परिस्थितीमुळे आपल्याला भाताचं सेवन टाळावं असा सल्ला आपल्या डॉक्टरांनी, आहार तज्ज्ञांनी दिला असेल तर या सल्ल्याचं अगदी नियमाने, नेटाने पालन करणं हे आपल्यासाठी हिताचं ठरू शकतं. अशा परिस्थितीमध्ये आपण भाताला पर्याय असलेले किनोवा किंवा बार्ली, शेंगा, रताळी, कमी कार्बोहायड्रेट असलेले तांदळांचे पर्याय सुद्धा विचारात घेऊ शकता. मात्र आपली आरोग्याची स्थिती बघता आपण आपल्या डॉक्टरांशी चर्चा करून मगच हवा तो पर्याय निवडावा. या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवली ती विविध तज्ज्ञांशी चर्चा करून त्यांच्या सल्ल्यानुसार आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. यामध्ये आपल्याला जर काही शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. त्या शंकांवर उत्तर देणारे व्हिडिओ सुद्धा आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भातप्रेमी मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. Jar Tar Chya Gosht या सिरीजला फॉलो करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ आपल्या मनातल्या कुठल्या प्रश्नाविषयी हवाय हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.